2017 पासून विविध माओवादी चकमकीत सहभागी असलेल्या जहाल माओवादी देवसूनं गोंदिया पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलंय. या जहाल नक्षल्यावर तब्बल 3.5 लाखांचं बक्षीस होतं. 2017 पासून माओवादी चळवळीत सक्रिय असलेल्या आणि गोंदिया, गडचिरोली जिल्हा तसंच छत्तीसगड राज्यात माओवादी चकमकीत सक्रिय सहभागी असलेल्या जहाल माओवादी देवसू उर्फ देवा राजा सोडी यानं आत्मसमर्पण केलंय. त्याच्यावर 3.5 लाखांचं बक्षीस जाहीर होतं. हा जहाल नक्षली छत्तीसगड राज्यातील बिजापूर जिल्ह्याचा मूळचा रहिवासी होता. या माओवाद्यानं गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर, जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांच्यासमोर नक्षल आत्मसमर्पण योजनेअंतर्गत आत्मसमर्पण केलं. त्याच्या आत्मसमर्पणानं नक्षल चळवळीला मोठा धक्का बसला आहे.
काल आम्ही एका नक्षलवाद्याचे आत्मसमर्पण केले आणि या अगोदर मागच्या 6 महिन्यामध्ये आपण 2 नक्षलवाद्यांचे, म्हणजे मागचं पूर्ण वर्ष मिळून आतापर्यंत 2+1 असे टोटल 3 नक्षलवाद्यांचे आपण आत्मसमर्पण केलेले आहे. काल जो नक्षलवादी आपण आत्मसमर्पण केले ते पामेड दलममध्ये, त्याचप्रमाणे आपल्याकडचे मलाजखंड दलम, तांडा दलम याच्यामध्ये तो कार्यरत होता. 2017 ते 2022मध्ये तो या नक्षलवादी चळवळीमध्ये जहाल नक्षलवादी म्हणून कार्यरत होता आणि त्या दरम्यान त्याने अनेक चकमकींमध्ये सुद्धा सहभाग घेतला आहे. परंतु आपण त्याला ताब्यात घेऊन त्याचे आपण आत्मसमर्पण केलेलं आहे.